Audio Jungle.
नमस्कार. माजलगाव विकास प्रतिष्ठान माध्यमातून आयोजित नवरात्र महोत्सव दोन हजार चोवीसच्या अंतर्गत दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्वर्गीय सुंदरराव सोळंके साहेब यांच्या जयंतीनिमित्त विनामूल्य महाआरोग्य शिबिर सुंदरराव सोळंके महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आलेले आहे. त्यासाठी माजलगाव तालुक्यातील सर्वांनी या आरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा ही विनंती. तसेच दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. महिला सुरक्षित संदर्भात जागृती करणारी ही मॅरेथॉन आहे व यामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे अशी मी विनंती करतो. या नवरात्र महोत्सवामध्ये माजलगावमध्ये एक सांस्कृतिक वारसा तयार व्हावा या उद्देशानं दिनांक चार, पाच, सहा ऑक्टोबर रोजी दररोज संध्याकाळी सुंदरराव सोळंके महाविद्यालय येथे भव्य दांडियाचे आयोजन केलेले आहे. माझ्या माता भगिनींनी आपल्या दैनंदिन कामातून थोडा वेळ काढून स्वतःसाठी द्यावा व या दांडिया महोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा.